या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
सोलापूरच्या ST स्टँडमधील रेस्टरूममध्ये वादाचा प्रकार घडला असून एकाला मारहाण करून त्याच्या अंगावर मटणाची उकळती भाजी फेकून जखमी केल्याने संबंधित इसमाविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. 25 एप्रिल रोजी रात्री ही घटना घडली होती. त्याचा गुन्हा 3 मे रोजी दाखल झाला. कुंदन विजय डांगे, राहणार गोलेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पिराजी बाबुराव गीते व 41, राहणार कासुर्डी खेडेवाडे, तालुका भोर, जिल्हा पुणे यांनी फिर्याद दिली आहे. 25 एप्रिल रोजी रात्री 9:30च्या सुमारास सोलापूर येथील रेस्टरूममध्ये जेवण करण्यासाठी फिर्यादी आणि सहकारी बसले असताना आरोपित हा बाहेरून आला. यावेळी फिर्यादी त्यास इतका वेळ कुठे गेला होता अशी विचारणा केली असता, तू कोण मला विचारणारा, तू काही माझा मालक आहेस का, असे तो म्हणाला. फिर्यादी त्यास समजावून सांगत असताना तू माझ्या बापापर्यंत जातोस का असे म्हणून शिवीगाळ केली. तसेच फिर्यादी खाली बसले असता आरोपिताने दोन्ही हाताने फिर्यादीच्या दोन्ही कानांवर जोरात चापट मारली. आज मटणाची भाजी कशी खातो ते बघतोच असे म्हणून रुमालाने भाजीचे भांडे फिर्यादीच्या दिशेने टाकताना फिर्यादीच्या उजव्या हाताने बचाव करताना गरम भाजी फिर्यादीच्या उजव्या हातावर, छातीवर आणि पाठीवर भाजून गंभीर जखमी केले. तपास फौजदार पाटोळे करत आहेत.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.